नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या संस्कृतीमध्ये म्हैस जर दूध देत असेल आणि गाय दूध देत असेल तर पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला आपण वाघजाईला दूध दही आणून ठेवतो आणि नारळ फोडतो, निवद करतो. तर तसंच मी पण वाघजाईच्या मंदिरात आलेलो आहो, आमच्या गावापासून खूपच जवळ आहे. आणि जावावं म्हणलं, दर्शन घ्यावं, पहिलं पहिलं दूध त्यांना द्यावं, दही पण ठेवावं आणि पूजा वगैरे करून मस्तपैकी माघारी यावं म्हणलं. म्हणून म्हणलं एक मोकार व्हिडिओ काढावा आपल्या देवदर्शनावरून. तर चला मी तुम्हाला आता पूर्ण देवदर्शन करायला व्हिडिओ दाखवणार आहे, तर बघण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी आता पहिल्यापासून देवदर्शन व्यवस्थित करून घेतो. तर सर्वप्रथम देवाला पाणी घालायला पाहिजे. पाणी पण मी आणलेलं आहे. तर आता मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता हळदी कुंकू लावायला पाहिजे. हळदी कुंकू लावून घेतो मी. आता हळदी कुंकू लावून घेतलेला आहे मी. तर आता आपण अगरबत्ती लावूया देवाला. तर चला, अगरबत्ती पेटलेली आहे. आता दूध दही देवावरती टाकून घेऊयात आपण. आता हे उरलेलं दही आपण कोणाला तर देऊन टाकू इथं मंदिर परिसरात. आता आपण नारळ फोडूया देवाला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघून अ, शिकलेली लोक म्हणतील अ, देव आहे का आणि तू हे असलं काय करू नकोस. तर अ, तुम्हाला मी एक सांगू इच्छितो, अ, मी पाडव्या दिवशी आमच्या शेतातला एक व्हिडिओ बनवला होता मसुबाला नारळ फोडालेला. तर अ, त्यावर लोकांनी प्रतिक्रिया दिल्या होत्या देव नाही आणि तू पूजा वगैरे करत जाऊ नकोस. तर अ, त्यांना मी सांगू इच्छितो, तर अ, मित्रांनो, देव आहे बरं का माझ्या मते तर, कारण अ, छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा अ, गळ्यात त्यांच्या कवड्याच्या माळा घालत होते आणि प्रत्येक लढाईला जात असताना अ, हर हर महादेवाचा गर्जनामा करत होते. म्हणून म्हणतो अ, देव आहे मित्रांनो. आपले पूर्वीचे छत्रपती सुद्धा देवाला मानत होते, तर आपण सुद्धा देवाला मानलं पाहिजे. देव आहे बरं का, अस्तित्वात आहे, फक्त तो कोणाला दिसत नाही. अ, त्याच्या त्याच्या पद्धतीनं तो देव काम करत असतो. तर मी तुम्हाला इतकं सांगू इच्छितो की आमच्या संस्कृतीबद्दल किंवा आमच्या देवाबद्दल अ, बोलण्याचा तुम्हाला कसलाही अधिकार नाही. तुम्ही शिकलेले आहात ना, तुमच्या तुमच्या घरी तुम्ही व्यवस्थित राहा. आमच्यावरती टीका करण्याचा कसलाही तुम्हाला अधिकार नाही. अ, त्याच्यामुळं आम्ही शेतकरी लोक देवाला आम्ही पूजतो आणि देवाला मानतो. तर अ, एवढा व्हिडिओ बोलून मी माझे चार शब्द संपवतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि राहिला विषय फक्त एकच, तर जी लोक देव नाही म्हणतात ना त्यांना कसलाच अधिकार नाही आमच्या संस्कृतीबद्दल बोलण्याचा. त्याच्यामुळे तुम्ही काहीच बोलू नका. तर कोणाला व्हिडिओ आवडला असेल तर त्यांनी तुमची पण प्रतिक्रिया व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.